खारीक पावडर आपण नेहमीच बाजारातनं विकत आणतो, पण तीच अगदी सोप्या पद्धतीने आपण घरी बनवू शकतो आणि ती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हे अशी जी थोडीशी काळपट रंगाची जी खारीक येते ती बाजारातनं आणली आहे. दोन प्रकारची खारीक मिळते, एक अशी पिवळसर रंगाची असते आणि एक काळपट रंगाची असते. पिवळसर रंगाची जी असते ती थोडीशी आंबट असते, जराशी चवीला किंचित आंबट, आणि ही जी असते ती थोडीशी गोडीला जास्त चांगली असते. म्हणजे जर कोणाला शुगरचा वगैरे त्रास असेल तर त्याच्यासाठी ही खारीक जास्त करून वापरली जाते. म्हणजे आपण गूळ वगैरे कमी वापरलं तरी देखील चालतं. त्यासाठी मी ही अर्धा किलो खारीक आणली आहे आणि ही खारीक आता तुम्ही पाहाल तर एकदम अशी कडक नाहीये, थोडीशी ही मऊ मऊ आहे, म्हणजे जास्त नाही पण थोडीशी. आता ही तुम्ही म्हणाल तर आपण सुरीने देखील कापू शकतो. हे बघा, तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही उन्हात पण ठेवू शकता, उन्हात पण 2 दिवस उन्हात तुम्ही वाळवून घेऊ शकता. आता ही खारीक तुम्ही पाहाल तर ही अगदी सहज सुरीने कापली जाते. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही ही कापू शकता सुरीने, किंवा आपल्या आपल्या प्रत्येकाच्या घरी खलबत्ता असतोच, अशा प्रकारे खलबत्त्यात पण तुम्ही ठेचून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे खलबत्त्यात पण आपण ठेचून घेऊ शकतो. म्हणजे अगदी सहज ती असे त्याचे दोन तुकडे होतात आणि बी आतली आपल्याला बाहेर काढायची आणि त्याच्याबरोबर इथे जे असं एक फुलासारखं असतं वरती ते पण काढून टाकायचंय, ते असं कचकच लागणार नाही तर. आणि मग या खारकेचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे आपण तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरला आपल्याला बारीक करायला सोपं जातं. मोठे तुकडे ठेवले ना तर मिक्सरमध्ये अडकून मिक्सर लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अशा प्रकारे आपण हे तुकडे करून घ्यायचे. हे पहा, असे तुकडे करून घ्यायचे, अगदी सहज हाताने पण याचे तुकडे होतात. हे पहा, पावडर. आता या सगळ्या खारकेचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेत. हे बघ, असे मस्त तुकडे झाले सगळ्याचे. आता हे आपण थोडेसे तुपावर भाजून घेणार आहोत, म्हणजे कसं त्याचं पोषण मूल्य पण वाढतं आणि मिक्सरला पण आपल्याला याची पावडर करा म्हणजे भरड करायला सोपं जातं. आणि ही जी पावडर आहे खारीकची ती तुम्ही 1 ते 2 महिने फ्रीजमध्ये सहज ठेवू शकता. आणि थोड्या प्रमाणावर समजा केली, आता अर्धा किलोची वगैरे केली तर महिन्याभरात अगदी सहज संपून जाते. जर जास्त प्रमाणावर करायची असेल तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावी लागेल. मी अर्ध्या अर्ध्या किलोचीच करते, म्हणजे संपली की आपल्याला पुन्हा वापरता येते. आपल्याला कसं अशा प्रकारे जर पावडर असली आपल्याकडे एकदम स्वच्छतेने ही पावडर आपण घरी बनवू शकतो. आणि ही पावडर जी आहे ती आपण लाडू वगैरे बनवायला कशालाही वापरू शकतो, मुलांना दुधातनं पण घालून देऊ शकतो.
इथे आता मी एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यात मी अगदी 1 चमचा तूप घालणार आहे, जास्त नाही. आणि हे जे खारीकचे आपण तुकडे करून घेतलेत हे सगळे तुकडे आपल्याला यात घालायचे आणि हे थोडे परतून घ्यायचे. मार्केटमधून आणण्यापेक्षा अशी प्रकारे केलेली पावडर आपल्याला स्वस्त पण पडते आणि अतिशय शुद्धतेने ही पावडर आपली घरी तयार होते. मंद गॅसवर अगदी 5 मिनिटांसाठी मी ही परतून घेणार आहे आणि यातच ही ठेवून मी थंड करून घेणार आहे, कारण कढई आपली गरम असते, तेवढ्या ह्याच्यात ती अजून चांगली त्याच्यात भाजली जाईल. मग आता 5 मिनिटं झालेली आहेत, ही खारीक आता चांगली भाजली गेली आहे. आता मी गॅस बंद करून यातच थंड करत ठेवते. खारीक पावडर आता ही खारीक पूर्णपणे थंड झाली आहे. ही पाक अशी मस्त अशी कडक झाली आहे आपण भाजून घेतल्यामुळे. आता थोडं थोडी जी खारीक आहे ती मी मिक्सरच्या पॉटमध्ये घेतली. एकदम खूप लावायची नाही, मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आणि थोडी थोडीच आपल्याला घालायची आहे आणि चालू बंद चालू बंद असं करत त्याची भरड करून घ्यायची. एकदम पावडर करायची नाही, किंचितशी भरड ठेवायची. आता अशीच मी ही करून घेते. आता मिक्सरला फिरवून माझी भरड तयार आहे. ही पहा, अशा प्रकारे त्याची भरड तयार होते. चालू बंद चालू बंद करत थोडं थोडं करत लावायचं आहे, नाहीतर लोड येतो मिक्सरवर, मिक्सर खराब होऊ शकतो. हे अशा प्रकारे आता मी ही सगळी जी आहे ती लावून घेते मिक्सरला. आता सगळी आपली पावडर मिक्सरला लावून तयार आहे. ही पहा किती मस्त दाणेदार अशी ही पावडर तयार झाली आहे. तुम्ही पण लवकरात लवकर ट्राय करा आणि अरे कसं वाटली ही पद्धत ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर Yogita's Kitchen आणि Yogita's Kitchen extra दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.